तर राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतरून आता शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भाजपसोबत हातमिळवणी करणार का अशी शंका निर्माण होती. खरं तर गुरुवारी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार यांनी सहकुटुंब दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर काल दुपारी पाहिलं तर उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपच्या एका केंद्रीय नेत्याची बैठक पार पडल्याची माहिती समोर येते. मग अशात आता या भेटीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप हा होणार का? तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतरून शरद पवार गटातील आमदार आणि खासदारांमध्ये सध्या काही चलबिचल सुरू असल्याची माहिती समोर येते. तर दिल्लीत चार डिसेंबरला शरद पवार गटाच्या खासदारांची एक महत्त्वाची बैठक ही पार पडली होती. तर या बैठकीत आपण सत्तेत गेलं पाहिजे असा मतप्रवाह दिसून आला होता. मात्र शरद पवार गटात यावरून दोन गट पडल्याची माहिती समोर येते. यात शरद पवार गटाने आपले स्वतंत्र अस्तित्व हे ठेवून भाजपसोबत सत्तेत सामील व्हावं असं एका गटाचं म्हणणं आहे, तर दुसरा गट म्हणतोय की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील व्हावं. मात्र यात राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुतांश आमदार आणि खासदार हे आता सत्तेत सामील होण्याच्या बाजूने हे दिसतात. तसं झाल्यास राज्यातील महाविकास आघाडीचं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं. त्यामुळे आता पुढं काय घडतंय हे पाहण्यासारखं आहे. तर काही रिपोर्टनुसार शरद पवार गट आणि भाजपमधील ही सगळी बोलणी दिल्लीत सुरू होती. खरं तर सोर्सेसकडून मिळालेल्या माहितीनुसार काल अदानी यांच्या घरी झालेल्या बैठकीत भाजपच्या केंद्रीय नेत्याने शरद पवार यांच्या गटातील नेत्याकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आगामी काळातील शरद पवार गटाची भूमिका याबद्दल माहिती घेतल्याचं समजताना दिसते. अशात या नेत्यांमध्ये बराच काळ चर्चा झाली. तर दुसरीकडे गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटाचे काही खासदार अजितदादा गटात सामील होतील अशी चर्चा ही सुरू होती. त्यामुळे या चर्चेमुळं आणि पडद्यामागील घडामोडी आता एक एक करून समोर येताना दिसतात. मात्र शरद पवार यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यास काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट काय प्रतिक्रिया देऊ शकतं हे पाहण्यासारखं आहे. अशात शरद पवार हे भाजपसोबत सत्तेत सामील झाल्यास महाराष्ट्रातील राजकारणाची रचना ही पुन्हा एकदा बदलू शकते. तर मग याच काही घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काही राजकीय विश्लेषक सांगतात की शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा वेगळा मार्ग निवडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण गेल्या काही पाच वर्षात पाहिलं तर महाराष्ट्रात जे काही राजकारण घडलं ते घडू शकतं याबाबत कुणालाही माहिती नव्हती. प्रत्येक पक्षासाठी कुठलीही सीमा ही आता उरलेली नाही आहे. आपल्या पक्षासाठी जे योग्य वाटते किंवा पक्षाचा जिथे राजकीय फायदा आहे त्या बाजूने पक्ष निर्णय घेऊ शकतात, अशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळते. तर एवढंच नाही तर दोन हजार चौदाच्या विधानसभेचा किस्सा पाहिला तर खरं तर निवडणुकीनंतर सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती ही बदलेल असं सर्वांना वाटत होतं. मात्र लोकसभेनंतर महाविकास आघाडीची परिस्थिती ही बदलली नाही. महाविकास आघाडीला लोकसभेत मोठा विजय मिळाला, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक बळावला होता.
मात्र आता विधानसभेच्या निकालानंतरून आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांमध्ये काही बदल हे होण्याची शक्यता आहे. तर दोन हजार चौदाच्या विधानसभेचा निकाल पाहिला तर दोन हजार चौदाचा विधानसभेचा निकाल येत असतानाच शरद पवार यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे शरद पवार यंदाही असाच काहीसा निर्णय घेऊ शकतात. मात्र आता शरद पवार यांच्या मनात नेमकं काय हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर भाजपच नाही तर अजित पवारांच्या माध्यमातून सुद्धा चर्चेसाठी प्रयत्न असल्याचं म्हटलं जाते. खरं तर दहा दिवसांआधी पाहिलं तर प्रफुल्ल पटेल हे शरद पवारांना भेटले होते आणि त्यानंतर काल अजित पवार शरद पवारांना भेटले. त्यामुळे नक्कीच राष्ट्रवादी पक्षात काहीतरी पडद्यामागून हालचाली होतात ते. तर दोन हजार चौदा साली राज्यात स्थिर सरकार हे हवं अशी भूमिका घेत शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता, ज्यामुळे भाजपने चक्की पिसिंगचा आरोप केलेल्या अजित पवारांना सत्तेत सामील करून घेतलं होतं. तर अजित पवारांसोबत एक मोठा गट हा राष्ट्रवादीतून आता भाजपसोबत गेलेला आहे. अशात अजित पवारांना या विधानसभा निवडणुकीत मोठं यशसुद्धा मिळाले. तर त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न हा निर्माण झाला होता, परंतु या निवडणुकीने त्यांचं अस्तित्व त्यांनी टिकवलेले. त्यामुळे शरद पवार यांच्या भेटीसाठीच अजित पवार काल दिल्लीत गेले असं म्हणता येऊ शकतं. तर शरद पवार यांच्या पक्षातील काही नेते मंडळींना वाटत असेल की आता आपण अजित पवार यांच्यासोबत जायला हवं. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षात सुद्धा दोन गट हे तयार झालेले आहेत. मात्र आता शरद पवार यांचा पक्ष थेट केंद्रीय नेत्यांसोबत चर्चा करत असल्यास सुद्धा बोलले जाते. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या माध्यमातून चर्चेसाठी प्रयत्न सुरू असल्याची शक्यता ही नाकारता येत नाही. मग अशात या दोन्हींपैकी कोणता मार्ग शरद पवार यांच्या मनात चालू आहे हे आता येणारा काळच ठरवेल. अशात तुम्हाला काय वाटते, शरद पवार भाजपसोबत हातमिळवणी करू शकतात का? यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.